तर या ठिकाणी मात्र आपण पाहतो अनिकेत तिसऱ्या क्रमांकाचं षटक घेऊन अनिकेत यावेळेला मात्र समोरच्या दिशेनं बऱ्याच कालावधी शांत नॉन स्ट्रायकिंग एंडला केवळ आपल्या संधीची वाट पाहणारा रोशन मात्र अचानक आक्रमक होताना पहिल्या चेंडूवरती षटकाराने केलंय स्वागत. 6 धावा षटकार.
आरती वाळू माझ्या काळ भैरवा. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा. काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात त्यानं दैत्य मारिला. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा. काळ
Thank you DJ. तर या ठिकाणी मात्र कमालीची फलंदाजी आणि ही गरज आहे नक्कीच. रोशन यावेळेला फुल टॉस चेंडू आहे. नो चेंडूचा देखील स्क्वेअर लेग पंचांचा इशारा आलाय. 1+6, एकूण 7 धावांचा बोनस.
माऊलीचा.
तर या फटक्यातून आपल्याला दर्शवलं जातं की हा खेळाडू किती जबरदस्त फॉर्ममध्ये, या फॉर्मॅटमधला सर्वाधिक यशस्वी फलंदाज रोशन. दोन बॅक टू बॅक सिक्सेस. यावेळेला मात्र कमालीचा टायमिंग आहे, जबरदस्त कलात्मकता, नजाकत, ताकद सर्व काही या फटक्यामध्ये. बॅक टू बॅक तिसरा षटकार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग, बाया घायल्या गार म्हणतन सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तर कशावरी थांबल्या, मान पुरवलाय.
धन्यवाद डीजे. तर या ठिकाणी 3 बॅक टू बॅक सिक्सेस पाहायला मिळाले रोशनच्या बॅटमधून, परंतु अनिकेत देखील कमबॅक करण्याचा प्रयत्न करत असताना मैदानाच्या आतमध्ये, परंतु रोशन पहा क्लास या खेळाडूचा. वारंवार तुम्ही त्याच्या स्ट्रॉंग झोनमध्ये गोलंदाजी करू शकत नाही आणि हे रोशन देखील दर्शवलंय. तिसरा जो षटकार आला होता, मी म्हणजे शॉट ऑफ the tournament, त्याच्या बॅटमधून आपल्याला फटका पाहायला मिळाला. इथे मात्र लाईन मिस केली गेली आहे. अनिकेत कमबॅक करण्याची धमक माझ्या गोलंदाजीमध्ये हे दर्शवत असताना डॉट बॉल आणि त्यानंतर मात्र आली आहे महत्वाची wicket. Roshan back to the pavilion.
बाया डोका ग तुम्ही उचल्या ग, बाया डोका ग तुम्ही उचल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग.
तर दुसरी विकेट मात्र या ठिकाणी गमावली गेली आहे, परंतु ज्या कामगिरीसाठी रोशन ओळखला जातो ती कामगिरी मात्र त्यानं संघासाठी केली आहे. एकूण धावा धावफलकावरती 28, 2 आघाडीचे फलंदाज या ठिकाणी गमावले गेलेत, ज्यामध्ये रोशनच्या बॅटमधून तब्बल 20 धावा आपण पाहिल्या, ज्यामध्ये 3 षटकार त्याच्या बॅटमधून आले. प्रणय याही सामन्यामध्ये फारशी चमकदार कामगिरी करू शकला नाहीये, एक युवा खेळाडू. आणि त्यानंतर मात्र इनॅट नंबर 4 आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय सचिन. खरं तर कर्णधारांच्या भूमिकेमध्ये आज संघाचं प्रतिनिधित्व सचिन करतायत आणि एक कॅप्टन नॉक मात्र त्यांना खेळावं लागेल. ओव्हर नंबर 3, तिसऱ्या क्रमांकाचं षटक या ठिकाणी सुरू आहे. अजूनही अनिकेतचं खूप चांगलं कमबॅक गोलंदाजीमध्ये पाहायला मिळालं. यावेळेला शॉर्ट पुल करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक अमन चेंडू जज करतायत, इथे चूक होणार नाहीये. प्रॉपर टायमिंगचा अभाव आणि झेल केला जातोय कंप्लीट. बॅक टू बॅक दुसरी विकेट.
बाया घायल्या गार म्हणतन सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फुलाचा हार,
तर नवीन फलंदाज अनिकेत अनिकेत भगत आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. इनिंग नंबर 5. सचिन थोडासा मानसिक दडपणाखाली पाहायला मिळाला. रोशन सारखी महत्वाची विकेट गमावल्यानंतर सचिनकडून अपेक्षा या नेहमीच केल्या जातात, परंतु आल्या पावली मात्र त्याला माघारी परतावं लागलं. इथे अनिकेत संघाच्या डावाला सावरण्याचं काम करतोय. शेवटच्या चेंडूवरती सिंगलनं मात्र त्याला स्ट्राईक आपल्याकडे रिटेन केली आहे. तीन षटकांचा वाजवी खेळ संपलाय.